नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पुणे बंगळूर महामार्गावरील नवले पूल परिसराने गुरुवार तेरा तारखेला पुन्हा एकदा मृत्यूचा विळखा अनुभवला. संध्याकाळ नेहमीसारखी होती. कुणाला कल्पनाही नव्हती की काही क्षणातच काळाचा क्रूर घाला घालणार आहे. एका कंटेनरच्या ब्रेक निकामी झाल्यानं झालेल्या भीषण धडकेत आठ निष्पाप जणांचा जागीच होरपळून मृत्यू झाला. त्यात तीन वर्षाच्या चिमुकलीचाही समावेश असल्यानं हृदय पिळवटून निघत आहे. वीस पेक्षा जास्त जण जखमी असून अनेक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. धगधगणारी वाहनं, आक्रोश करणारे नातेवाईक, चक्काचूर झालेले वाहनांचे अवशेष हे दृश्य पाहून कुणाचेही काळीज फाटावे. प्रत्यक्षदर्शनींनी सांगितल्याप्रमाणे भरधाव वेगाने उतारावरून येणाऱ्या कंटेनरचे ब्रेक अचानक निकामी झाले आणि क्षणभरात दहा ते पंधरा वाहनांवर मृत्यू धावून गेला. ट्रॅव्हल बस पलटी झाली, कार दोन कंटेनरमध्ये चिरडून अटकली आणि सर्व वाहनांनी काही क्षणातच पेट घेतला. जळत्या आगीत जीव वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांची ओरड आजही कानात घुमत आहे. नवले पुलावर अपघात नवे नाहीत, पण दुर्लक्ष कायम. नवले पूल परिसर हा अपघातांसाठी कुप्रसिद्ध झाला आहे. वर्षानुवर्ष अपघात होत आहेत, लोक मरत आहेत, पण अपघात रोखण्यासाठी ठोस उपाययोजना मात्र नाहीत. वेगावर नियंत्रण नाही, वाहतुकीचे शिस्तबद्ध नियोजन नाही, उतारावरून येणाऱ्या जड वाहनांची तपासणी नाही. अखेर यात अखेर याचं किंमत कोण देतं? साधे निष्पाप नागरिक. आज घराबाहेर पडताना या लोकांना कल्पना होती का की ते परत घरी येणार नाहीत? आपल्या स्वप्नांनी भरलेली एक चिमुकली, कामावरून घरी परतणारे आई वडील, कुटुंबासोबत प्रवास करणारे लोक, क्षणात संपलं सर्व काही. कोणत्या अपराधाची ही शिक्षा? कडक कारवाई व कठोर उपायांची गरज. अपघातांच्या सततच्या मालिकेमुळे लोकांच्या सहनशक्तीचा बांध फुटला आहे. महामार्गावरील जड वाहनांची तपासणी सक्तीची करावी. उतारावरील वेग नियंत्रित करण्यासाठी सुरक्षात्मक उपाय तातडीने करावेत. नवले पूल परिसराला हाय रिस्क झोन घोषित करून विशेष देखरेख लावावी. चुकीची देखभाल, बेजबाबदार हाताळणी किंवा निष्काळजीपणामुळे अपघात घडणाऱ्या वाहन चालकांवर कडक शिक्षा व्हावी. प्रशासनाच्या ढिसाळ व्यवस्थापनामुळे हे जीव गेले नाहीत तर आणखी कोण जबाबदार? प्रत्येक अपघातानंतर आश्वासनं दिली जातात, पण अंमलबजावणीचा मागमूस नाही. आणि अशा निष्काळजीपणामुळे आज आठ कुटुंबाची स्वप्ने राख झाली. पुरे आता नागरिकांचा रोष प्रचंड.
जखमींची अवस्था गंभीर आहे. मृतांच्या कुटुंबाचा आक्रोश असह्य आहे. रस्त्यांवर सुरक्षितता ही मूलभूत गरज आहे आणि तीही मिळत नसेल तर हा विकास कशाला? नवले पूल पुन्हा एकदा विचारतोय, आणखी किती जीव गेल्यावर प्रशासनाला जाग येणार? नवले ब्रिज अपघात प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघातात एकूण आठ जणांचा मृत्यू झाला आहे. अनेक जण जखमी झाले आहेत. जखमी अपघातग्रस्तांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ट्रक चालक, मालक आणि क्लीनर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.